तुम्हाला माहीत आहे का की सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला काय काय फायदा होतो आणि आपण कसं यशस्वी बनतो? फक्त एक आपल्या आयुष्यात चेंज करायचं, ते म्हणजे सकाळी लवकर उठणे. आणि तुम्ही नक्की एकदा जरूर करून बघा. 21 दिवसाचं चॅलेंज ॲक्सेप्ट करा की सकाळी लवकर उठणे आणि तुमच्यामध्ये प्रगती झालेली हे तुम्हालाच कळणार नाही की कसं झालं. चला पहिला आपण रेसिपीकडे बघू. आपल्याला डाळिंबाचं ज्यूस पहिला बनवायचं आहे आणि मग नंतर मध्येच मी तुम्हाला एक छान अशी एक टिप देते की बाबा आपल्याला सकाळी लवकर उठल्यामुळे काय होतं. तर मी इथे डाळिंब घेतलेले आहेत, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार किती हवे तेवढे तुम्ही डाळिंब घेऊ शकता. नंतर इथं थोडंसं शुगर टाका, मी बारीक करून घेतलेले शुगर टाकलेलं आहे. आणि नंतर थोडंसं पाणी टाका. आणि हे मिक्सर ॲक्च्युली काय करायचं आहे की 10 सेकंदासाठी किंवा 5-5 सेकंदासाठी फक्त चालू बंद करायचं आहे, कारण आपल्याला जे बिया आहेत ना ते बिया आपल्याला ना बारीक करायचे नाही आहेत. सो त्यासाठी काय करायचं की 5-5 सेकंदासाठी आपल्याला चालू बंद करायचं आहे. आणि असं गाळण्यानं की तुम्ही गाळून घ्या आणि नंतर त्याचा ज्यूस आपल्याला खाली पडून जाईल. दुसरं एक ऑप्शन असं आहे की रुमाल घ्या आणि रुमालामध्ये डाळिंब घालून तुम्ही पिळून काढा, त्यामुळे छान मस्त असा आपला ज्यूस तयार होतो आणि मस्तही लागतं. छान बनवा, आपल्या मुलांनाही द्या, त्यांनाही खूप आवडेल. आणि हे वरचे बिया आहेत ना हे सुकवून ना त्याचं पावडरही करून ठेवू शकता. भरपूर अशा रेसिपीमध्ये ह्याचा यूजही होतो, त्यामुळे हेही आपले वाया जाणार नाही आहेत. आणि मस्त असा आपला हा ज्यूस तयार झालेला आहे. आणि आपल्याला डाळिंबाचा सेकंड जो आपल्याला बनवायचा आहे तो म्हणजे मोहितो बनवायचा आहे. ॲक्च्युली एका हॉटेलमध्ये गेले ना तर हे ॲक्च्युली मी घेतलं तर त्यावेळेला ना 250 ते 300 रुपयाला होतं. मग मी म्हटलं की चला आपण घरी ट्राय करून बघू, तर खरंच खूप छान झालेलं होतं आणि तेही कमी पैशात. त्यामुळे विनाकारण ना खरंच बाहेर पैसे जास्त वाया घालू नका. छान असे डाळिंबाचे दाणे घ्या आणि नंतर ना त्यामध्ये पुदिना घाला, छान लिंबू पिळून घ्या, त्यामध्ये स्क्वीज करून घ्या आणि नंतर ना तुम्हाला जसा आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही साखर घालून घ्या. पिठी साखर घालू शकता इथे. आणि पिठी साखर नंतर ना की डाळिंबावर ठरवा की म्हणजे गोड किती आहे आणि नाही आहे. आणि नंतर ना थोडंसं काळं मीठ घालून घ्या आणि नंतर ना हे थोडं बारीक करून घ्या. मस्त असं त्याचा ज्यूस निघून जाईल आणि ज्यूस निघाल्यानंतर ते एकजीव होऊन जातं आणि मस्त असं त्याच्यावरती वरून ना बर्फाचे तुकडे घालायचे आहेत, आईस क्यूब. आणि नंतर ना आपल्याकडे सोडा असेल किंवा स्प्राईट असेल कोणतंही चालेल आपल्याला, तर ते ह्यावरती आपल्याला घालायचं आहे. आणि मस्त आपला असा डाळिंबाचा मोहितो आपला तयार झालेला आहे. कमी पैशामध्ये जसं बाहेर हॉटेलमध्ये मिळतं ना सेम तसंच होतं. नक्की एकदा घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपण लवकर उठायचं तर बोललोच आहे, तर यशस्वी लोक ना कोणत्याही अलार्मशिवाय सकाळी लवकर उठतात. ते निरोगी राहण्यासाठी 8 तासाची झोप नक्कीच पूर्ण करतात. तुम्हालाही यशस्वी व्हायचं असेल ना तर सकाळी लवकर उठण्याची सवय लावून घ्या. खूप अशी कामं आपली ॲटोमॅटिकली लवकर होऊन जातात, त्यामुळे तुमचा खूप वेळ वाचेल. आणि दिवसाची सुरुवात पाण्याने, गरम पाण्याने करा. म्हणजे सकाळी उठून एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यानंतर चहा किंवा कॉफीचे तुम्हीही सेवन करू शकता.
आणि आरोग्याची काळजीही घ्या. कितीही व्यस्त असले तरी शारीरिक किंवा मानसिक आरोग्य नक्कीच आपलं चांगलं राहायला हवं. आणि आपल्या सकाळच्या रुटीनमध्ये व्यायामचा नक्कीच समावेश करून घ्या. तुम्हीसुद्धा व्यायाम करायलाच हवा. आणि सोबतच आपला वेळ वाया जाणार नाही ह्याकडेही लक्ष तुम्ही द्या, कारण सगळ्यांनाच 24 तास मिळतात, पण 24 तासाचे आपण सोनं कसं करून घ्यायचं हे आपल्या हातात असतं. सो छान असं कामाची आपली यादी तयार करून घ्या, ते पूर्ण करण्यात वेळ घालवा, त्यामुळे आपला विनाकारण वेळ वाया जाणार नाही आहे. वेळ वाया गेला तर आपलं आयुष्यही वाया जातं, आयुष्यासोबत आपला पैसाही वाया जातो. पैसा एक वेळ गेला तरी चालेल, पण आयुष्य आपला वाया जाता कामा नये. त्यामुळे छान अशी छोटी मोठ्या गोष्टीच असतात जे आपलं खूप लाईफ चेंज होऊन जातं. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपलं डाळिंबाचा ज्यूस आणि मोहितो कसा झाला हेही नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की एकदा घरी ट्राय करा. See you in next video. Bye bye, take care.